शांती प्रतिष्ठानतर्फे दहावी, बारावी व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम अतुल काका चव्हाण तथा अनुराधा चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात येऊन कार्यक्रमाचे सुरुवात करण्यात आली. यावेळेस विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अतुल काका चव्हाण म्हणाले की, विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीत डगमगून न जाता येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जायला शिकायला पाहिजे. आजकालची पिढी सोशल मीडियामध्ये जास्त आणि अभ्यासात कमी दिसत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या करिअरवर याचा परिणाम होत असून विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून दूर राहिलं पाहिजे. सोशल मीडिया जेवढी चांगली तेवढी वाईट आहे. तिचा योग्य वेळी योग्य उपयोग केला पाहिजे.
आणि पालकांना मुलांना देण्यासाठी तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागला कार्यक्रम सुरू व्हायला. काही असो, तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्व आज हा जो कार्यक्रम आयोजित केला शांती प्रतिष्ठान किनगाव जे शांतिनिकेतन स्कूलनं, त्याबद्दल आयोजक सौ अनुराधा चव्हाण यांचं मी स्वा आभार मानतो. मी सुद्धा एका खेड्यातून म्हणजे किंग आदर्शगाव किंगावमधूनच शिकून पुढे गेलेलो, जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो आणि ग्रामीण भागातून शिकत असताना कोणत्या अडचणी येतात, त्या अडचणींवर कशी मात करायची आणि ते करत असताना आपण आपला जो ध्येय आहे, आपलं लक्ष आहे ते गाठण्यासाठी कसे कष्ट करायचे याबाबत आणि पुढं काय संधी तुमच्यासमोर आहे या यासाठी एक संवाद साधण्यासाठी मी आप आज आपल्यासमोर उभा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी आपण आजच्या याच्यात काय काय संवाद साधणार आहोत हे फक्त यामध्ये दाखवलं आहे मी. एकतर यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंच पाहिजे. पाठीवर जर थाप मिळाली तर नंतरच्या मुलांनासुद्धा एक त्यामधून इन्स्पिरेशन मिळतं आणि जे यशस्वी झाले त्यांना आणखी प्रेरणा मिळते, त्यांना आणखी प्रोत्साहन मिळतं त्यामधून. याकरता असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे आपण. आणि असे कार्यक्रम आयोजित केल्यानं मुलांमध्ये एक चांगली उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. त्यांना छोटंसं बक्षीस म्हणून काहीतरी प्रतिज्ञापत्र, प्रमाणपत्र किंवा आपण एक सन्मानचिन्ह दिलं तर मुलांना खूप छान वाटतं, त्यांना त्यातून प्रेरणा मिळते. याकरता हा आजचा कार्यक्रम आहे. त्यानंतर दहावी बारावीनंतर पुढं काय सगळ्यांना माहीत आहे, तर तरीसुद्धा काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. मी आज ह्या तुमच्या याच्यातून एकोणीसशे सत्त्याऐंशीला दहावी झाल्यानंतर जवळपास आज चाळीस वर्षांनंतर मी तुमच्यासमोर उभा राहून सांगतोय काय केलं पाहिजे. तर यामध्ये कारण एकच आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर काय होऊ शकतं. बऱ्याच वेळेस मी लहान होतो तेव्हा सांगायचे की बाबा खेळू नको, त्यांनी काय मिळणार आहे. तर आज खेळात सुद्धा प्रावीण्य मिळवणारी मुलं चांगल्या नोकरीवर पण जाऊ शकतात, चांगलं अर्थार्जन करू शकतात, अतिशय चांगलं जीवन जगू शकतात. हे सुद्धा मार्ग आता चांगले प्रशस्त झाले. <clears throat> Social media किंवा इंटरनेटच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, पण त्यात पॉझिटिव्ह जसं आहे तसं निगेटिव्ह, म्हणजे सकारात्मक जसं तसं नकारात्मक पण आहे. त्यामुळं काही गोष्टी आपल्यासमोर शेअर करणं गरजेचं आहे. या अनुभवातून मी गेलेलो आहे आणि आज बघतो बऱ्याच वेळेस. कालच पुण्यामध्ये यू पी एस सीमध्ये जी मुलं सिलेक्शन झालं राज्यातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या मुलांचं सिल निवड झाली त्या मुलांचा सत्कार समारंभ होता. त्या समारंभाला मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. तिथं आम्ही काही गोष्टी शेअर केल्या. यशस्वी झाल्यानंतर मुलांना किती चांगलं वाटतं, त्यांच्या पालकांना किती चांगलं वाटतं आणि त्यापासून नंतर पुढं तयारी करणाऱ्या मुलांना एक प्रेरणा मिळते. त्याकरता तसा कार्यक्रम होता. आणि आजच योगायोगानं आपण दहावी बारावीच्या नवतरुण मुलं जी आहेत आपली, जी ह्या देशाचं भवितव्य घडवणार आहे, त्यांच्यासमोर आपण आज काही विचार मांडतोय. पालकांनी पण जास्तीत जास्त उपस्थित राहावं असे आमचे प्रयत्न होते आणि बऱ्यापैकी आले. त्यामुळं आपल्याला मध्ये कुठं काही वाटलं, एखादी गोष्ट आपल्याला अशी वाटली की तुम्ही विचारलं पाहिजे मला, माझं सगळं झाल्यानंतर आपण इंटरॅक्शन म्हणजे संवाद साधणार आहोत. संवाद याच्याकरता की कोणताही कार्यक्रम हा टू वे असला पाहिजे, दोन्ही मार्ग मा त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी असली पाहिजे. आज मी माझे अनुभव, नंतर काय तुम्हाला काय पुढं संधी उपलब्ध आहे याबाबत मार्गदर्शन करेल, पण तुमच्या काय अडचणी आहेत, तुमच्या काय हे आहेत, आपण कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा थांबणार आहे मी तर की तुम्हाला काही वाटलं वैयक्तिक विचारायचं तरी विचारू शकता. तर आपण यामध्ये यशस्वी मुलांचं कौतुक, त्यानंतर दहावी बारावीनंतर काय, आवड निवडीला आयुष्यात किती महत्त्व द्यायचं, सतत सुधारणा. तुम्हाला माहीत असेल मुलं तर त्यात शिकून आता बऱ्यापैकी त्यांना गोष्टी कळायला लागल्या, कंटिन्युअल इम्प्रूव्हमेंट म्हणतात. मित्रांनो, आजही मी अभ्यास केल्याशिवाय तुमच्यासमोर उभं राहू शकत नाही किंवा कोणत्याही बैठकीला जायचं तर अभ्यास करूनच जावं लागत असतं. दहावीची परीक्षा झाली किंवा बारावी झाली किंवा इंजिनिअरिंग झाली, इंजिनिअरिंग झालं, मेडिकल झालं किंवा तुमचं कुठं सिलेक्शन झालं म्हणजे संपलं असं नाही. कुठं फक्त चांगलं चांगलं आहे असं नसतं आयुष्यात. आयुष्य हे तुमच्यामध्ये सतत सुधारणा घडवण्यासाठी तुम्ही कायम अभ्यास करून आणखी मोठमोठ्या संधी प्राप्त करण्यासाठीचं एक मार्ग आहे. त्यामुळे याला कंटिन्युअल इम्प्रूव्हमेंट म्हणजे सतत सुधारणा, आपल्यामध्ये ह्या सतत सुधारणा झाल्या पाहिजे यासाठीच आहे. ती पण म्हणणार आहे. हे सगळं करत असताना आपण ज्या समाजातून आलो त्या समाजाला कधीच विसरायचं नसतं. त्या समाजामध्ये सुद्धा आपल्यासारखेच धडपड करणारे युवक आहेत, त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे.
दिनाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती व सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय काका, शांती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आदरणीय सौ अनुराधाताई चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक श्री पवार सर, इथे जमलेले सर्व गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्व आई आणि वडील, सर्व पालक. दहावी आणि बारावीचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर साहजिकच गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी कोणीतरी पुढे येणं गरजेचं असतं. आणि काकांसोबत सहज चर्चा करताना काकांनी सांगितलं आहे की आपल्याला लवकरात लवकर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे आणि त्यांनी पुढं वाटचाल करण्यासाठी, त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी त्यांना मार्गदर्शन होणं गरजेचं आहे आणि त्यांना काहीतरी मोटिवेशन मिळणं गरजेचं असतं. आणि ते मोटिवेशन मिळाल्यानंतरच ते आपल्या भविष्याची वाटचाल ते करत असतात. तर असं मोटिवेशन मिळावं म्हणून फक्त हा शाळे कार्यक्रम आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचाच न करता पूर्ण तालुक्यातला किंवा ना तालुक्याच्या बाहेरचे जिल्ह्यातील जर काही मुलं असतील गुणवंत तर त्यांनाही आपण आमंत्रित करू आणि त्यांचा आपण स्वागत सत्कार करू. हे ठरल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांकडे ही जबाबदारी देण्यात आली. पवार सरांनी सगळ्या शाळांच्या मुख्याध्यापकांना, विद्यार्थ्यांना संपर्क केला आणि जे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. सर्व गुणवंत विद्यार्थी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सगळ्यांना मी माझ्या वतीने सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि.
शांतिनिकेतन शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर, आपले गोरडे सर आणि शांतिनिकेतनचा संपूर्ण स्टाफ, सर्व विद्यार्थी मित्र आणि पालकांनो, आज आपण सगळेच भाग्यवान आहात की आपल्याला आज साहेबांनी आजचा दिवस खास करून आपल्या सगळ्यांच्यासाठी राखून ठेवलेला आहे. कारण त्यांना एक दिवस आपल्या इकडे येण्यासाठी मिळतो आणि त्या दिवशी अनेक कामं करायची असतात. पण त्यांनी आम्हाला आठ दहा दिवसापूर्वी सांगितलं की आपल्या समोरचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं काम असेल तर आपल्या भागातील ह्या विद्यार्थ्यांना घडवणे. कारण आता आपण सगळेच बघतोय त्यांची धावपळ किती होते, तर इथे एकच अधिकारी सगळं सावरू शकत नाही. तर आज प्रत्येक गावागावामध्ये अधिकारी तयार व्हायला पाहिजे.
आणि हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमची बऱ्याच दिवसापासून साहेबांची तळमळ चाललेली असते की नाही, आपल्याकडले मुलंसुद्धा पुढे यायला पाहिजे, ते सुद्धा घडायला पाहिजे. त्यामुळे आजचा खास वेळ आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आहे. आज आपण इथे आलात आणि रिझल्ट लागल्यानंतर जो सत्कार समारंभ होतो तर हे खरंच एक खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही यशस्वी झाल्यानंतर तुमच्या पाठीवर जी कौतुकाची थाप पडते तर याच्यामुळे तुम्हाला तर एक ऊर्जा मिळणारच, पण याच्याशिवाय याच्यामागे अजून एक उद्देश की तुमचा झालेला आदर सत्कार हे बघून तुमच्या घरामधले तुमचे बहीण भाऊ असतील, तुमचे शेजारी पाजारी असतील, नातेवाईक असतील, ह्या सगळे तुमचा आदर्श घेतील की आपण मेहनत केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर, आपल्याला यश प्राप्त झाल्यानंतर किती मान सन्मान मिळतो, ते सुद्धा आता कामाला लागतील. त्यांना सुद्धा एक ऊर्जा या कार्यक्रमामुळे मिळणार आहे. त्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन होतं. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त एकच सगळ्यांना सांगू इच्छिते, तिथे पालकसुद्धा उपस्थित आहेत, कारण शाळा शंभर टक्के आपल्या मुलांना घडवू शकते असं नाही, तर पालकांचा सुद्धा तेवढाच सहभाग याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. पालकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सामील व्हायचं असतं, म्हणजे एक मुलांना एक धीर द्यायचा असतो, आधार द्यायचा असतो आणि तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. ही एक पालकांची मुलांना एक प्रोत्साहन पाहिजे असते शिकण्यासाठी. त्यासाठी आज इथे पालकसुद्धा उपस्थित आहेत, त्यामुळे पालकांसाठी सुद्धा हा मार्गदर्शन गरजेचं आहे. कारण यशाची आपण आता पहिली पायरी गाठलेली आहे, आता आपल्याला अजून पुढे भरपूर जायचं आहे, अजून आपल्या भरपूर पायऱ्या बाकी आहेत. ही आपली सुरुवात झालेली आहे आणि आता हा पुढचा टप्पा खरं अर्थाने खूप महत्त्वाचा आहे. तो कसा गाठायचा, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे आमच्यासारख्यांनी न सांगता ज्यांनी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे अशा तज्ज्ञ व्यक्तीकडून आपल्याला या गोष्टीचं मार्गदर्शन मिळणं गरजेचं होतं. आणि ते मार्गदर्शन आता पुढील टप्पा आपण कसा गाठायचा आहे, भविष्यामध्ये आपण कसं कराय काय करायचं आहे, हे सखोल मार्गदर्शन आपल्याला आदरणीय साहेबांच्याकडून ऐकायचं आहे. मी एकच सांगते तुम्हाला की कुठलीच गोष्ट किंवा कुठलंच काही वाईट नसतं. प्रत्येकाने शिक्षण करून मोठ्याच नोकरीला लागायचं असं नाही. तुम्ही क्लास करा, you U P S सीचे करा, एम पी एस सीचे करा, पण परीक्षा देताना कुठलीच सोडायची नाही. ग्रामसेवकपासून, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, अधिकारी असेल, S P I, P S I, म्हणजे प्रत्येक ग्रेड याची परीक्षा तुम्ही द्या, प्र सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्ही घ्या. आणि ज्यांना कुठे कमी पडत असेल खचून कधीच जायचं नाही. आपण धीर आपण धीराने सगळं काम करायचं असतं. व्यवसायसुद्धा आता चांगले चांगले आलेले आहेत. व्यवसायामध्ये सुद्धा अनेक जण यशस्वी झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने त्यांचं करिअर व्यवसायामध्ये सुद्धा घडलेलं आहे. अनेक वाटा आपल्यासाठी आहेत, त्याचं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला साहेब करतील. फक्त तुम्ही खचून जाऊ नका. आणि आता ही सुरुवात आहे, तुम्हाला अजून भरपूर पुढे जायचं आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. आणि आज पाहिलं तर इथे मला मुलींची संख्या जास्त दिसत होती, तर मुली पुढे चालल्यात, तुम्ही सुद्धा आता मुलींसोबत स्पर्धा करा. आज ते बासष्ट मुली आहेत गुणवंत आणि तेरा मुलं आहेत. आपण जेव्हा आज बघतो रिझल्ट जेव्हा लागतात तर पहिल्या अव्वल तीनमध्ये मुलीच असतात. आता तुम्ही पण कसं.